satish bhosale उर्फ khokya पारधी समाजाचा व्यक्ती म्हणून वारंवार suresh dhas यांच्याकडून त्याचा उल्लेख केला जातो. तोच khokya लाखोंच्या गाडीत फिरतो, करोडो रुपयांची कॅश घेऊन फिरतो, ते फेकतो, किलोने सोनं अंगावर घालतो आणि हेलिकॉप्टरमध्ये फेरफटका मारतो. आता त्याच खोक्याचं घर पोलिसांनी शोधलं आणि तिथून धक्कादायक गोष्टी समोर आल्या आहेत. satish bhosale पोलिसांना सापडत नाहीये. khokya म्हणून प्रसिद्ध असलेल्या या गुंड प्रवृत्तीच्या व्यक्तीवर 2 गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. एखाद्याचा जीव जाईपर्यंत तो मारताना दिसतोय. या खोक्याने तिघांना मारहाण केली आहे, त्या विरोधातच गुन्हा दाखल झालाय. त्यानंतर खोक्याच्या अनेक गोष्टी समोर येऊ लागल्या आहेत. सतीश भोसलेने हरिण, काळवीट, मोर अशा अनेक वन्य प्राण्यांचा जीव घेतला आहे. हा प्रकार समोर आल्यानंतर त्याच्या मुसक्या आवळण्यासाठी वन विभागाकडून प्रयत्न सुरू झाले. कारवाई करताना सतीश भोसलेच्या shirur येथील घराची पोलिसांच्या मदतीने झाडाझडती घेतली. यावेळी घरातून वन्य प्राणी पकडण्यासाठी वाघूर, प्राण्यांना पकडण्यासाठी लागणाऱ्या जाळ्या आणि साहित्य, एक सत्तूर, सुरी, कोयते देखील आढळून आले. शिवाय डब्यामध्ये प्राण्यांची चरबी आढळून आली आहे. त्याचबरोबर गांजासुद्धा आढळून आला आहे. त्याचबरोबर प्राण्यांचं वाळलेलं मांस देखील पिशवीत आढळून आले. त्यामुळे संपूर्ण मांस फॉरेन्सिक लॅबला पाठवण्यात आलं आहे. सतीश भोसलेचं घर शासकीय जमिनीवर असल्याचंही बोललं जातंय. त्यामुळे आता satish bhosale चांगलाच अडकणार असं दिसतंय. सतीश भोसलेच्या घरात चरबी आणि सुकवलेलं मांस आढळून आल्याने प्राण्यांची तस्करी केली जात असल्याचा संशय देखील आता व्यक्त केला जातोय. त्यामुळे त्याच्यावर वन्यजीव कायद्याप्रमाणे तसेच प्राण्यांची तस्करी केल्याच्या आरोपांखाली देखील कारवाई केली जाऊ शकते. तपासात ते समोर येणं देखील आवश्यक आहे. पैशांमध्ये आणि सोन्यांमध्ये खेळणाऱ्या सतीश भोसलेकडे इतका पैसा आला कुठून हा देखील मोठा प्रश्न आहे. त्यामुळे या प्रकरणात आता सुप्रिया सुळेंनी थेट केंद्रीय अर्थ मंत्रालयाला टॅग करत ट्विट केलंय. आता या तपासात आणखीन काय काय गोष्टी समोर येतात, suresh dhas यांचा कार्यकर्ता आणि भाजपचा पदाधिकारी असल्यामुळे त्याला काही राजकीय वरदहस्त होता का ते देखील समोर येणं आवश्यक असणार आहे. पण एकूणच सतीश भोसलेचे बाहेर येत असलेले व्हिडिओ, त्याच्या घरातून सापडलेलं हे साहित्य आणि एकूणच सतीश भोसलेचा असलेला वावर याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.